बऱ्याच दिवसानंतर भावानो माझं माझ्या गाडीकडे लक्ष गेलं. जाऊन बघतोय तर अर गाडीची अवस्था जाम बेकार झालेली. सीट अशी फाटलेली आणि गाडीवर ढीगभर धुळा बसलेला. पहिला फडकं घेतलो आणि गाडी मस्तपैकी पुसून घेतलो. गाडीवर बसलो, किल्ली लावली, पहिली किक मारली, गाडी चालू झाली नाही. दुसरी मारून बघितलो तरी बी चालू झाली नाही. तिसरी मारली तरी बी चालू झाली नाही. गाडीतलं पेट्रोल संपलेलं ते. मग आम्हाला म्हटलं तुझ्या गाडीतलं जरासं पेट्रोल काढ आणि माझ्या गाडीमध्ये भर. मग असे पहिल्या किकमध्ये गाडी कशी चालू झाली बघा. मामाला म्हटलं बस आता गाडीवर, आता काय विषय नाही म्हटलं. मग मामाने मी असं गाडीवर बसलो आणि असा जे व्हिडिओ जरा असं बघितलो, डार दिशांची गाडी जे पळवली आणि पहिला आलो पेट्रोल पंपावर. या पेट्रोल पंपावरल्या मामाने व्हिडिओत बघून लगेच असा हात केला आणि मला म्हणाले आम्ही व्हिडिओ दिसणार नव दिसणार किंवा मामा एवढा काय विषय आहे म्हटलं. मग पेट्रोल टाकून आम्हाला यायचं होतं बगल चौकात. भावाला म्हटलं सीटची अवस्था कशी झाल्या बघ. भावाने जे सीटचे काढला आणि त्याला असं व्हिडिओत घेणार म्हटलं, भाऊ व्हिडिओत बघून हसलं. तर असं जे केल्यावर भाऊनं एक नंबरच काम करून दिला. शीट कशी केल्या बघा भावानं. मग लगेच न मला यायचं होतं एस टी स्टँडवर. इथं होती गर्दी ढीक. इथं विषय असा होता गडिंग्लजवरनं बाबांचं काहीतरी पार्सल येणार होतं. मग मला ब्याऐंशी एकावन्न नंबरच्या बसची वाट बघत बसायची होती. तर ती बस आली सव्वा दोन वाजता. मग पहिला म्हटलं मामाला त्या ड्रायव्हर काकासनी भेट आणि त्यांच्याकडनं पार्सल घे. आणि ही पार्सल घेतलं आणि शेवटी भाऊ हे व्हिडिओज बघून कसं करायले बघा. सप्पईमध्ये ह्याची पावडर झाली बघा.
आता गावलेस, आता लई भारी टाकणार आहे तुला मी.